नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोल गळ्याला पायपिंग कशा पद्धतीने लावायची, त्यासाठी पट्ट्या कशा पद्धतीने कट करायच्या जेणेकरून आपले गोल गळ्याला अगदी फिनिशिंगसह पायपिंग जोडली जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ते अगदी सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अगदी फिनिशिंगसह ही पायपिंग लावली जाणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ बघून तुम्हाला यापुढे पायपिंग लावताना कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. तर चला आता पायपिंग आपल्याला जोडायची आहे, तर त्यासाठी पट्ट्या कशा पद्धतीने कट करायच्या, म्हणजे ते सरळ पट्टी करायची की क्रॉसमध्ये कट करायची, आणि ती समजा जर का तुमची अखंड पट्टी नसेल म्हणजे जोड द्यायचा असेल तर तो कशा द पद्धतीने द्यायचा ते देखील मी दाखवणार आहे. तर बघा, जर का तुम्ही नवीन शिक ब्लाऊज शिकायला सुरुवात केलेली आहे, स्टिचिंगला सुरुवात केलेली आहे, तर तुम्हाला गोल गळ्याला पायपिंग करताना म्हणजे डायरेक्ट पट्टी किती घ्यावी ते समजत नसेल तर बघा इथे तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही आधी तुमच्या गळ्याचं हे माप घ्यायचं आहे. अगदी म्हणजे पहिल्या टोकापासून मेजर टेप ठेवून दुसऱ्या बाजूला शोल्डरपर्यंत ते मापून घ्यायचं आहे. मी या पद्धतीने मापून पट्ट्या कट करत नाही, पण तुम्हाला समजावं, तुम्ही जर नवीन असाल त्यासाठी मी तुम्हाला हे सांगते. तर बघा, हे तुम्ही गळ्याचं जे अंतर मापून घेतलेलं आहे तर ते तुमचं जेवढं असेल तर तेवढ्या इंचाची पट्टी तुम्ही कट करायची असते, ती क्रॉसमध्ये कट करायची असते. किती इंचाची ती पट्टी घ्यावी तर हे सगळं मी तुम्हाला यात सांगणार आहे. तर बघा, आता सगळ्यात आधी आपण पायपिंग करण्यासाठी पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर गोल गळ्याला पायपिंग कशी लावायची ते मी यात दाखवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चौकोनी गळ्याला किंवा पंचकोनी गळा असेल किंवा मटका गळा असेल तर कशी लावायची ते देखील दाखवणार आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीचं हे या साडीमध्ये ग्रीन कलरचा थोडे फ्लावर आहेत, त्यामुळे मी कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला हे पायपिंग लावून दाखवणार आहे. त्यासाठी बघा अशा पद्धतीने आपण कपडा ठेवून घ्यायचा असतो आणि बघा सरळ पट्टी तुम्ही कट करायची नाही. जर तुम्ही सरळ पट्टी कट केली तर अगदी फिनिशिंगसह तुमची पट्टी तयार होत नाही आणि पायपिंग देखील व्यवस्थित येत नाही. तर गोल गळ्याला बघा पायपिंग लावताना नेहमी क्रॉस पट्टीच कट करायची असते. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे तर कपडा बघा मी सांगते त्या पद्धतीने असा खेचून बघायचा आहे, म्हणजे तिरकस. तर याच पद्धतीने तुम्ही खेचून बघा आणि मग पट्टी कट करा. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे स्केलच्या साहाय्याने एक रेषा आधी तिरकस रेषा आधी आखून घेणार आहे.
इथे मी ज्या पद्धतीने तुम्हाला मापून दाखवलं आहे गळ्याचं माप, तर मी तसं मापून मी ही पट्टी कट करत नाही, डायरेक्टली मी कट करते. म्हणजे थोडी जास्त असली तरी चालते, म्हणजे पायपिंग जोडताना मग पट्टी आपल्याला अपूर्ण पडत नाही. तर इथे बघा या पद्धतीने एक रेषा आखल्यानंतर तुम्ही इथे मापून घ्यायचं आहे. तर मी इथे दीड इंचावर मापून घेते. नेहमी दीड इंच रुंदी असलेलीच पट्टी तुम्ही घ्यायची आहे आणि त्यानंतर मग त्यावर पुन्हा एक रेषा आखून घ्यायची आहे, म्हणजे पट्टी कट करताना तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. तर बघा आता हे जे आपण आखून घेतलेले आहेत रेषा, तर त्यावरच हे आधी कट करून घ्यायचं आहे आणि सांभाळून कट करायचं. कट करताना कपडा इकडे तिकडे झाला तर आपली पट्टी छोटी किंवा मोठी होऊ शकते. दोन पट्ट्या ह्या इथे पुरेशा होतील किंवा मग वाट तुम्हाला जर असं वाटत असेल तर ह्या पट्ट्या लावून बघायच्या आणि नंतर मग पुन्हा एखाद पट्टी जॉईन करायची. आता बघा ह्या पट्ट्या आपल्या कट करून झालेल्या आहेत, पण जर का तुम्ही ही पट्टी जोडताना जर का सरळ जोडली तर इतर बाजूला तर तुमची पायपिंग व्यवस्थित ला तयार होईल, पण जिथे जॉईंट असतो तिथे जर का तुम्ही पट्टी जोडायला म्हणजे स्टिच करायला सुरुवात कराल तर तिथे फिनिशिंग व्यवस्थित येणार नाही. त्यासाठी नेहमी पट्ट्या एकमेकांवर ठेवायच्या, म्हणजे क्रॉस भाग ठेवायचे एकमेकांवर आणि नंतर मग त्यावर एक शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ते आपली पट्टी जोडताना उसवणार नाही. तर इथे बघा मी ज्या पद्धतीने पट्ट्या ठेवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही देखील ठेवा आणि त्यानंतर एक शिलाई इथे टाकून घ्यायची आहे. हे बघा, आणि तुम्ही बघू शकता शिलाई टाकल्यानंतर मग अशी दिसेल आपली पट्टी. तर शिलाई टाकायच्या आधी तुम्हाला हे मी दाखवलेलं आहे. आता इथे शिलाई एक टाकून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूला कोपऱ्यांवर थोडं मशीनचा दाब मागे पुढे करून बंद करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे पट्टी जोडताना शिलाई उसवणार नाही. तर हे बघा इथे मी शिलाई टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर पट्टी अशी ओपन करून बघायची आपण. जर का थोडं कमी जास्त अंतर जर होत असेल म्हणजे तिरकस, तर पुन्हा तेवढ्या भागावर शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि आता एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे मी. आता हे बघा अशा पद्धतीने ही पट्टी ओपन करून घ्यायची आहे. इथे व्यवस्थित जोडली गेली आहे आणि नखाच्या साहाय्याने त्या जी आपण शिलाई टाकलेली असते त्यावर अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला लावून दाखवते पट्टी. आता हा बॅक पार्ट असा ओपन करून घ्यायचा आहे आणि बघा अशा पद्धतीने ही जी पट्टी आपण घेतलेली आहे तर तिला डबल फोल्ड करून घ्यायची आहे.
आणि वरचा एक्स्ट्राचा भाग थोडा जो असतो तो कट करायचा आहे. हे बघा, आता इथे बघा एका बाजूला शोल्डर गळ्याच्या बाजूला ही जी पट्टी आहे ती डबल फोल्ड केलेली आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने देखील तुम्ही आधी पाव इंच पट्टी फोल्ड करून मग ती जॉईन करू शकतात, पण मी तुम्हाला डायरेक्टली दाखवते. दोन प्रकारे आपण पट्टी सॉरी पायपिंग पट्टी लावू शकतो. तर मी ही पद्धत तुम्हाला दाखवते. ही अगदी सोपी पद्धत आहे आणि प्रत्येकाला जमेल, अगदी नवीन शिकणारे असाल तुम्ही तरी देखील तुम्हाला जमेल. तर बघा अशा पद्धतीने ती पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाव इंच अंतर सोडून शिलाई आपल्याला त्याच्यावर टाकायची आहे. तर इथे बघा मी संपूर्ण बाजूने शिलाई टाकून घेणार आहे. अगदी तुम्हाला समजेल असं सावकाश पद्धतीने आणि सविस्तरपणे मी यात ते तुम्हाला दाखवते आहे, म्हणजे यापुढे तुम्हाला पायपिंग जोडताना प्रॉब्लेम होणार नाही. तर इथे बघा अशा पद्धतीने संपूर्ण बाजूने शिलाई टाकायची आहे. जर का तुम्हाला अजून कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा, मी तुमच्यासाठी नक्की ते व्हिडिओ आणेल आणि प्रयत्न करेल तुमच्या सगळ्या म्हणजे तुम्ही जे काही मला कमेंटमध्ये कळवाल तर त्या तशा प्रकारचे व्हिडिओ मी तयार करेन तुमच्यासाठी. तर इथे बघा पट्टी जोडताना नेह व्यवस्थित पट्टी ठेवायची आहे आणि अगदी बरोबर पाव इंचावरच तुम्ही शिलाई टाकायची आहे. अगदी हळू हळुवारपणे मी तुम्हाला दाखवते, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने तुम्ही पट्टी जोडून घ्यायची आहे. आणि जर का किंचित म्हणजे थोडी एखाद इन इंचाला तुम्हाला पट्टी कमी पडत असेल तर अलगद अगदी थोडी खेचून मग तिला लावायची आहे. म्हणजे पट्टी जोडताना जास्त जर का तुम्ही खेचून घेतलं तर गळ्याला जेव्हा पायपिंग ती लावलेली असते तर त्याच्या बाजूला अगदी चुन्या पडल्यासारखं दिसतं. तर इथे बघा इथे व्यवस्थित इथे मी पट्टी आता ही जोडून घेतलेली आहे. आता त्यानंतर मग ही पट्टी जोडून झाल्यानंतर जर का एक्स्ट्राचा भाग असेल तर तो तुम्ही कट करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला जर का जाड पायपिंग हवी असेल तर तुम्ही जास्त एक्स्ट्राचा कपडा तो कट करू नका आणि जर का तुम्हाला बारीक पायपिंग हवी असेल तर एक्स्ट्राचा सर्व पार्ट जो असतो तो कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघा इथे देखील शेवटी जी छोटी पट्टी एक्स्ट्रा शिल्लक होती ती देखील काढायची आहे. आणि त्यानंतर मग बघा आता मी तुम्हाला व्यवस्थित ती जोडून दाखवते.
आणि ज्या वेळेला तुम्ही एक्स्ट्राचा कपडा कट करत असता तर सांभाळून तुम्ही कट करायचा आहे. जर का शिलाई आपली उसवली तर तुम्हाला पुन्हा मग ती पट्टी पूर्ण उसवून मग जोडायला लागते. आणि मग आपण जेवढा कस्टमरला जेवढा गळा हवा असतो म्हणजे मोठा किंवा छोटा, जर का त्यांना छोटा हवा असेल तर मग पुन्हा आपल्याला तेवढा पार्ट कट करून मग जोडायला लागतो. मग तो आहे त्या मापापेक्षा मोठा होतो गळा. त्यामुळे अगदी हळुवारपणे अल ती पट्टी एक्स्ट्राचा जो पार्ट असतो पट्टीचा तो कट करून घ्यायचा आहे. इथे बघा आपला एक्स्ट्राचा पार्ट देखील कट करून झालेला आहे. आता त्यानंतर बघा आपल्याला ही पट्टी आता फोल्ड करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही जी आपली पट्टी आहे एक्स्ट्राचा पार्ट तो अशा पद्धतीने आधी फोल्ड करायचा आहे, नंतर मग पुन्हा एकदा फोल्ड करायचा आहे. मी दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही करा. म्हणजे आधी एकदा फोल्ड करायचा, नंतर दुसऱ्यांदा फोल्ड करायचा आणि मग त्यानंतर आपल्याला बघा कोपऱ्यावर एक शिलाई टाकून घ्यायची असते. इथे बघा आता इथे कोपऱ्यावर तुम्ही शिलाई टाकायची आहे. पुन्हा तुम्हाला दाखवते वाटलंच तर हे बघा अशा पद्धतीची ही जी पट्टी आहे तर बरोबर ह्या कोपऱ्याला म्हणजे पट्टीला लागूनच तुम्हाला ती शिलाई टाकून घ्यायची आहे. म्हणजे तुमच्या म्हणजे पायपिंगला देखील व्यवस्थित फिनिशिंग येते. आता या पद्धतीने मी संपूर्ण बाजूला शिलाई पट्टी फोल्ड करून मग शिलाई टाकून घेणार आहे. तर इथे बघा संपूर्ण बाजूने शिलाई टाकून घेत आहे मी आणि शिलाई टाकून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते छान अशी फिनिशिंगसह आपला हा पार्ट तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान फिनिशिंग आलेली आहे आपल्या ह्या पायपिंगला. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशा फिनिशिंगसह आपली पायपिंग लावली गेलेली आहे. अगदी परफेक्ट फिनिशिंग या पायपिंगला आलेली आहे. तर बघा यापुढे तुम्हाला जर का अशाच पद्धतीने गोल गळ्याला पायपिंग जोडताना प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही देखील मी दाखवलं आहे त्याच पद्धतीने पायपिंग जोडून बघा, अगदी फिनिशिंगसह तयार होते मग तुमची पायपिंग आणि कॉन्ट्रास्ट कलरमध्येही असल्यामुळे अगदी उठावदार दिसते ती. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील तर ते देखील नक्की कमेंटद्वारे कळवा, नक्कीच मी तुमच्यासाठी ते व्हिडिओ आणेल. आणि बघा जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढील माझे जे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मैत्रिणींनो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.